ज्या क्षणी भाजपने एकशे वीसचा आकडा क्रॉस केला त्याच क्षणी पुढचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निश्चित समजलं जायला लागलं. एक तर आता बहुमतासाठी कदाचित एकनाथ शिंदेंची गरज भाजपला भेडसावणारी नव्हती. एकनाथ शिंदे सुद्धा वेगळा निर्णय घेऊन समीकरण बसवतील असा पर्याय शिल्लक नव्हता. त्याचवेळी अजित पवारांचा फडणवीसांकडे असलेला कल पाहता जादुई नंबर भाजपपेक्षा देवेंद्र फडणवीसांनीच पार केल्याचं दिसत होतं. असं असताना सुद्धा तब्बल पाच दिवस झाले तरीही आजही फडणवीसांच्या नावाची घोषणा मुख्यमंत्री पदासाठी करण्यात आलेली नाहीये. काल एकनाथ शिंदेंनी आपण नाराज नसल्याचं स्पष्ट केलंय, तरी सुद्धा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा केली नसल्यानं अनेक तर्कवितर्क लगावले जातात. मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत नसणारे मराठा फॅक्टर, धक्कादायक निर्णय असे मुद्दे हा विलंब केल्यामुळेच चर्चेत यायला लागलेत. कदाचित भाजपचं हायकमांड राजस्थान आणि मध्य प्रदेश प्रमाणे धक्कादायक निर्णय घेईल असंही बोललं जाऊ लागलंय. मात्र कितीही झालं तरी फडणवीसांचं नाव टाळणं सध्या तरी भाजपला अशक्य असल्याचं दिसतं. फडणवीसांचं नाव हे मुख्यमंत्री पदासाठी टाळणं नेमकं का अशक्य आहे, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. फडणवीसांना टाळणं भाजपला अशक्य असल्याचं पहिलं कारण दिसतं ते म्हणजे शिंदे दादा आणि सत्तेचं संतुलन. अजित पवार एका बाजूला आणि एकनाथ शिंदे दुसऱ्या बाजूला अशी उपमुख्यमंत्री पदाची संभाव्य वाटणी असू शकते. एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री होणार नाहीत असं बोललं जात असलं तरी पक्ष नेतृत्वाला समांतर ताकद निर्माण होऊ नये याची काळजी घेण्यासाठी ते उपमुख्यमंत्री होतीलच. अजित पवारांचा एकोणीसशे एक्क्याण्णव साली म्हणजे सुमारे चौतीस वर्षांपूर्वी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समावेश झाला. पंच्याण्णव ते नव्याण्णव, चौदा ते एकोणीस आणि बावीस ते तेवीस या एकूण दहा ते अकरा वर्षांचा कालखंड आपण वगळला तर अजित पवार सातत्याने मंत्रिमंडळात राहिल्याचं दिसतं. त्याचसोबत महत्वाची खाती घेऊन ते नेतृत्व करताना दिसतात. दुसरीकडे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदासहित सार्वजनिक बांधकाम, नगर विकास अशा मंत्रिमंडळांचा अनुभव आहे. थोडक्यात सत्तेच्या राजकारणात हे दोन्ही नेते मुरलेले आहेत. अधिकाऱ्यांकडनं काम करून घेणं, योग्य त्या ठिकाणी योग्य त्या चाली खेळल्या जाणं यात हे दोन्ही नेते मातब्बर आहेत. अशा वेळी त्यांच्या इतकाच किंवा त्यांच्यापेक्षा अधिक कसलेला नेता भाजपने मुख्यमंत्री पदावरती बसवणं आवश्यक ठरतं. या दोन्ही नेत्यांपेक्षा कमकुवत नेता भाजपनं मुख्यमंत्री पदावरती विराजमान केला तर भाजपला भविष्यात अडचणी निर्माण करण्याचं काम या दोन्ही नेत्यांकडनं होऊ शकतं. अर्थात सत्तेच्या या संतुलनात सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय तिसरा पर्याय भाजप समोर दिसत नाहीये असं म्हणता येतं. फडणवीसांना टाळणं अशक्य असल्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे हिंदुत्वाचा चेहरा ते डेव्हलपमेंटचा चेहरा. मागच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं नरेंद्र मोदींच्या मार्फत हिंदुत्वाच्या राजकारणाची पायाभरणी करण्याचे प्रयत्न केले, पण मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण आणि जातीय राजकारणाची फिल्डिंग लोकसभेला भेदणं भाजपला अशक्य ठरलं. विधानसभेला मात्र तसं झालं नाही. जातीय राजकारणाची फिल्डिंग उधळून लावताना भाजपची प्रमुख मदार ही फडणवीसांवरतीच आहे हे दिसून आलं.
देवेंद्र फडणवीसांनी थेट धर्मयुद्धाचा स्टँड घेत आक्रमक हिंदुत्ववादी धोरण अंमलात आणलं. फडणवीसांच्या या स्ट्रॅटजीमुळेच जातीय फॅक्टर धर्माकडे शिफ्ट झालाय असं बोललं गेलं. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणे फक्त धार्मिक फॅक्टर महत्वाचा ठरणार नाही असंही बोललं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणात नितीन गडकरींसारख्या डेव्हलपमेंटचा चेहरा असणाऱ्या नेत्याला सुद्धा तितकीच किंबहुना त्याहून अधिक पसंती मिळत असते. अशा वेळी या दोन्ही फॅक्टर्सवर काम करणारे नेते म्हणून फडणवीसांचा उल्लेख केला जातो. एकीकडे जलयुक्त शिवार, समृद्धी महामार्ग, अटल सेतू अशा डेव्हलपमेंटच्या महत्वाच्या योजना, तर दुसरीकडे हिंदुत्ववादी राजकारण याचा बॅलन्स करणारे नेते म्हणून फडणवीसांचा चेहरा समोर येताना दिसतो. महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्वावरचा पहिला क्लेम सुरुवातीपासूनच शिवसेनेकडे राहिलेला दिसतो. शिवसेनेनंतर हा क्लेम आपल्याकडे खेचून घेणं एकनाथ शिंदेंना शक्य झाल्याचं सुद्धा दिसतं. अर्थात उद्या उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतनं हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती बाहेर पडले तर पुन्हा ते हिंदुत्ववादी मतांचं विभाजन करू शकतात. पक्षफुटीनंतर हिंदुत्वावर पहिला क्लेम करण्याची संधी ही भाजपकडे आलेली आहे आणि या फॅक्टरवर देवेंद्र फडणवीस हिंदुत्वातनं जातीचं राजकारण संपवू शकतात असं बोललं जाते. पण फक्त हिंदुत्ववादी चेहरा असून फायद्याचं ठरणार नाही, तर त्यासोबत आर्थिक पातळ्यांवर अभ्यासू चेहरा देणं भाजपसाठी महत्वाचं ठरतं आणि जिथं फडणवीसांना पर्याय भाजपकडे दिसत नाही. फडणवीसांना टाळणं अशक्य असल्याचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे शरद पवार, ठाकरे आणि काँग्रेसला शह देणारा चेहरा. देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय केलं तर विधानसभेच्या निवडणुकीत एकाच वेळी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या राजकारणाला शह दिला. सध्याच्या विधानसभेत एका निकालातनं किती जणांचं राजकारण संपुष्टात आलं असं विचारायचं झालं तर शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, अमित देशमुख, प्रणिती शिंदे, यशोमती ठाकूर अशा अनेकांचं राजकारण फडणवीसांनी या निकालातनं संपुष्टात आणल्याचं दिसतं. ज्या राजकीय कुटुंबांना टाळून महाराष्ट्राचं राजकारण करणं आजवर अवघड ठरत होतं, अशा कित्येक घराण्यांचं राजकारण संपुष्टात आणण्याचं काम फडणवीसांनी केल्याचं दिसतं. अर्थात विधानसभेच्या या निकालामुळे राजकीय पटलावरनं वजा होणारी संभाव्य घराणी ही पुन्हा ऍक्टिव्ह होऊ नयेत याची काळजी भाजपला घ्यावीच लागणार आहे. विरोधकच नाहीत या समजुतीत राहणं भाजपसाठी एकोणतीस सालच्या निवडणुकीसाठी अडचणीत आणणारं ठरतं. याशिवाय मोदींनंतर नवा चेहरा देत असताना एक हाती सत्ता मिळवण्याच्या योजनेला सुद्धा सुरुंग लावणारं ठरू शकतं. अशावेळी संपुष्टात आलेल्या घराण्यांचं राजकारण हा समज दूर करून वेगवेगळ्या फॅक्टर्सवरती असणारी या घराण्यांची इकोसिस्टीम भेदणं भाजपसाठी आवश्यक आहे आणि त्या फॅक्टरवर फडणवीसांशिवाय अन्य पर्याय भाजपकडे नसल्याचं दिसून येतं. फडणवीसांना टाळणं अशक्य असल्याचं चौथं महत्वाचं कारण सांगता येतं ते म्हणजे टीम डीएफ. आज भाजपचे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत. यातला बराचसा मोठा आकडा हा भाजपपेक्षा सुद्धा टीम डीएफ म्हणून ओळखला जातो. गोपीचंद पडळकर, अतुल भोसले, मंगेश चव्हाण, गिरीश महाजन, सुमित वानखेडे, अभिमन्यू पवार, अतुल भातखळकर, मंगल प्रभात लोढा, राहुल नार्वेकर, जयकुमार गोरे, नितेश राणे, निलेश राणे, राहुल आवाडे असे असंख्य आमदार आहेत जे भाजपपेक्षा अधिक फडणवीसांचे जवळचे म्हणून ओळखले जातात. चौदा पासून फडणवीसांनी एकेकाला हेरत समोर आणल्याचं दिसतं. विरोधात असताना बळ देणं, विधानसभा हेरणं आणि निवडून आणणं हे काम एकट्या फडणवीसांनी केल्याचं दिसतं. पर्यायानं हे नेते इतर नेत्यांपेक्षा फडणवीसांचं नेतृत्व मान्य करताना दिसतात. गेल्या दहा वर्षात फडणवीसांनी सुद्धा समांतर शक्ती उभी राहणार नाही याची काळजी घेतल्याचं दिसतं. तिकीट वाटप ते जागा वाटप या प्रत्येक फॅक्टरवर फडणवीसांकडे नेतृत्व असल्याने देवेंद्र फडणवीस समर्थक आमदारांचा होल्ड हा भाजपच्या आकडेवारीत दिसतो. साहजिकच फडणवीसांचं नेतृत्व टाळलं तर भाजप अंतर्गत गटबाजीचं राजकारण हे जोर पकडू शकतं, ज्याचा फायदा भविष्यात शिंदे आणि अजितदादांना आपलं बळ वाढवण्यासाठी होऊ शकतो. पर्यायानं भाजप अंतर्गत असणारी हीच टीम डीएफ फडणवीसांसमोर दुसरा पर्याय टिकून देत नाहीये असं दाखवते. फडणवीसांना टाळणं अशक्य असल्याचं पाचवं आणि शेवटचं उदाहरण म्हणजे संघ परिवार. विधानसभेचं यश जितकं भाजपचं आहे तितकंच ते संघ परिवाराचं सुद्धा आहे. संघ आणि मोदी शहा यामध्ये अंतर पडल्याच्या बातम्या सातत्याने येत असतात. चोवीसच्या लोकसभेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आक्रमक नव्हता म्हणून महाराष्ट्रात लोकसभेला भाजपला मोठा फटका सहन करावा लागला असं आजही बोललं जातं. त्यानंतर मात्र फडणवीस असे नेते होते ज्यांनी संघाच्या नेत्यांची भेट घेत अजितदादांना सोबत घेणं का गरजेचं आहे हे समजावून सांगितलं. महाराष्ट्रातलं मतदान पार पडताच देवेंद्र फडणवीसांनी सरसंघचालकांची नागपूरला जाऊन सदिच्छा भेट घेत अर्धा तास चर्चा केली होती. महाराष्ट्राच्या विधानसभेत संघ परिवार ऍक्टिव्ह झाल्याचा फायदा विधानसभेला झाल्याचं बोललं जातं आणि संघाची पहिली पसंती नागपूर या संघाच्या केंद्रबिंदूवरून येणाऱ्या फडणवीसांच्याच नावाला असू शकते. संघ परिवाराला नाराज करणं सध्या तरी मोदी शहांसाठी केंद्रीय बहुमताचा अंदाज घेता शक्य ठरणार नाही अशाही चर्चा होत आहेत. थोडक्यात संघाचा पाठिंबा असणारा नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवणं मोदी शहांसाठी गरजेचं ठरू शकतं आणि या निर्णयात फडणवीसांशिवाय अन्य पर्याय भाजपला दिसून येत नाही. थोडक्यात असे अनेक फॅक्टर्स आहेत जे पाहिल्यानंतर भाजपला फडणवीसांशिवाय अन्य पर्याय मुख्यमंत्री पदासाठी आहे असं म्हणता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.